घाणेवाडी तलावाच्या चाललेल्या बोगस पिचिंग कामाची चौकशी करण्यात यावी, अन्यथा आंदोलन छेडणार. अखिल भारतीय हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांचा इशारा. अखिल भारतीय हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री आणि मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. अखिल भारत हिंदू महासभा व अखिल भारतीय आणि मराठा महासंघाच्या वतीनं आज दिनांक दहा जुलै रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. जालना शहरासह ग्रामीण भागातील बावीस गावात मोडक पाणी पुरवठा करणाऱ्या घाणेवाडी तलावाच्या पिचिंग उखळून पडले असून पिचिंग उखळून पडले असून धरणाच्या भिंतीवर भयंकर खड्डे झाले.
धरणाच्या भिंतीवर भयंकर खड्डे झाले. घाणेवाडी तलाव भरल्यास अतिवृष्टीत सदरील भिंत गुटण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही.
घाणेवाडी तलाव भरल्यास अतिवृष्टीत सदरील भिंत गुटण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही.
ज्यामुळे भयंकर संकट निर्माण होऊन Jalna शहरातील नागरी वसाहत उद्ध्वस्त होईल, तसेच हजारो हेक्टर शेतजमीन नष्ट होईल.
ज्यामुळे भयंकर संकट निर्माण होऊन Jalna शहरातील नागरी वसाहत उद्ध्वस्त होईल, तसेच हजारो हेक्टर शेतजमीन नष्ट होईल.
हे भयंकर संकट निर्माण होऊ नये यासाठीच पिचिंगचे काम अतिशय दर्जेदार होणं गरजेचं आहे.
हे भयंकर संकट निर्माण होऊ नये यासाठीच पिचिंगचे काम अतिशय दर्जेदार होणं गरजेचं आहे.
तसेच दोन्ही बाजूचे सांडवे गुटले असल्याने ते तात्काळ दुरुस्त झाले पाहिजेत.
तसेच दोन्ही बाजूचे सांडवे गुटले असल्याने ते तात्काळ दुरुस्त झाले पाहिजेत.
या संदर्भाने आपण संबंधित विभागास विशेष बाब म्हणून सूचना द्याव्यात.
या संदर्भाने आपण संबंधित विभागास विशेष बाब म्हणून सूचना द्याव्यात.
यापूर्वी शहरातील सामाजिक संघटना व जागृत नागरिकांनी आपल्याकडे तक्रार दाखल केलेली आहे.
यापूर्वी शहरातील सामाजिक संघटना व जागृत नागरिकांनी आपल्याकडे तक्रार दाखल केलेली आहे.
परंतु परंतु Jalna महानगरपालिका विभागाचे अधिकारी लघु पाटबंधारा विभागाकडे बोट दाखवून मोकळे होतात.
Jalna महानगरपालिका विभागाचे अधिकारी लघु पाटबंधारा विभागाकडे बोट दाखवून मोकळे होतात, तर Jalna लघु पाटबंधारे विभाग बग्याची भूमिका निभावत असून त्यांच्या वेळकाढू धोरणामुळे कामाचा दर्जा अत्यंत ढिसाळ झालाय.
तर Jalna लघु पाटबंधारे विभाग बग्याची भूमिका निभावत असून त्यांच्या वेळकाढू धोरणामुळे कामाचा दर्जा अत्यंत ढिसाळ झालाय.
सदरील निवेदनाची गांभीर्याने दखल न घेतल्यास पाटबंधारे विभागासह महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या विरुद्ध लक्षवेधी आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा अखिल भारतीय हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी आणि मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी दिलाय.
सदरील निवेदनाची गांभीर्याने दखल न घेतल्यास पाटबंधारे विभागासह महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या विरुद्ध लक्षवेधी आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा अखिल भारतीय हिंदू महासभेचे प्रदेश संघटन मंत्री धनसिंग सूर्यवंशी आणि मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी दिलाय.